So hi guys, good morning. आज आहे नोटीस पिरियडचा डे तिसरा आणि आज दिवसात काय काय होते ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. बऱ्यापैकी आपला एक इंटरव्ह्यू आहे, त्याचा आपण इंटरव्ह्यू देणार आहे. बघू सिलेक्ट होते की नाही. जस्ट आपण प्रिपरेशनसाठी तरी देऊन बघू कसं आहे. एवढा काही स्टडी झालेला नाही, but let's try for it. And अजून तुम्हाला मागचे ब्लॉग माझे कसे वाटले, आपली सिरीज कशी चालली आहे नोटीस पिरियडची, नक्की बघा. आणि लवकरच आपण काहीतरी नवीन घेऊन येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, because आपण कुठंतरी जाणार आहे एका लोकेशनसाठी and like within 20 days only. So yeah, so please be ready for it. आणि तुम्हाला नवीन नवीन काहीतरी गोष्टी पण दाखवणार आहे. So I am so happy for it and लवकरच भेटूयात त्या लोकेशनला. आणि आता सध्या आपल्याला आज काय काय होते दिवसभर सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. So stay tuned for the more updates.
So directly घरून डायरेक्ट आपण जिममध्ये आलेलो आहे. आज आपण घेणार आहे बॅक डे, ज्याच्यामध्ये मी पूर्णपणे 3 रेप्स करणार आहे, ज्याच्यामध्ये 12, 10 आणि 8 आणि असे आपण 5 सेट्स कंप्लीट करत आहे. ह्या ब्लॉगमध्ये मी सगळं काही घेऊ शकत नाही, because otherwise प्रत्येक सेट जर घेतला तर हा ब्लॉग खूप मोठा होईल, कमीत कमी 20 मिनिटाचा, आणि तुम्ही पण बोर होचाल बघण्यासाठी. सो मी सगळं घेत नाही. तर तुम्ही बघू शकता हा मी सेट मारलेला आहे बॅकचे. तसे पूर्ण 4 सेट एक्स्ट्रा घेऊन मी पूर्णपणे आपला बॅक डे कंप्लीट केला आजच्या दिवसासाठीचा. आणि परत because आपल्याला घरी जाऊन नोटीस पिरियड असल्यामुळं लवकरात लवकर स्टडी करणं गरजेचं होतं, की आपण दुसऱ्या कंपनीसाठी सिलेक्ट होऊ. तर जिम झाल्या झाल्या लगेच डिरेक्टली घरी आलो. घरी आल्यानंतर आपले कॉल्स चालू होते, because आपण डिरेक्टली आपण इंटरव्ह्यूसाठीच बसलो, because आपला इंटरव्ह्यू बऱ्यापैकी तरी शेड्यूल झाला होता, मॉक इंटरव्ह्यू असल्यासारखा. अँड मी पहिले सगळे क्वेश्चनचे जेवढे होते तेवढे आन्सर देऊ शकलो आणि ते आन्सर पण दिले. तुम्हाला कोणते क्वेश्चन असेल नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये करा, मी त्याचं नक्की उत्तर देईल.
So first of all, thank you so much have the interview. Thank you so much. I just wanted to tell that I can do have this one and conversation between these two things. So where technical things which I just wanted to no expenses which will be so I'm just going to have it this select the question.
Interview झाल्यानंतर लगेच भाच्याला आणायला स्कूलमध्ये गेलो आणि तिथून माघारी आल्यानंतर परत आपण आपल्या कोर्सेससाठी बसलो, जिथं आपण कोर्सेस कंप्लीट करत आहे. एक कोर्सेस कमीत कमी डेली करायचा आहे, त्याच्यामध्ये भरपूर जास्त कंटेंट आहेत.
So hi guys, सो आत्ता वाजलेले आहेत 6 डिरेक्टली. अँड ॲक्च्युली मला सगळ्याच गोष्टी ब्लॉगमध्ये घेता येत नाही आहे, because study पण चाललं आहे. आणि आज आपण युडेमी कोर्सेस केलेले आहेत, Udemy courses. So Udemy courses तुम्ही बघू शकता, हे कोर्सेस मी बऱ्यापैकी कंप्लीट केलेले आहेत आज. सो मला कमीत कमी 2 तास तरी ह्या कोर्सेसला लागले. तर सगळ्याच गोष्टी नाही मेन्शन करतात यूट्यूबला, आहेत काही गोष्टी, so like just self for self, okay. So अशा गोष्टी आहेत ज्या की आपण नाही सांगू शकत सगळं यूट्यूबला. बट तरी मला जेवढा टायमिंग करता येतो आहे, जेवढ्या पण गोष्टी मला ॲड करता येतील सगळं मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर ॲड करतो आहे. I know that आपल्याला व्ह्यूज जास्त येत नाही आहेत अँड आपण मेहनत करतो आहे, बट मला नाही वाटत की जर मला 2-3 व्ह्यूज आले म्हणून मी यूट्यूब बंद करायला पाहिजे. तुम्हाला काय असं वाटतं की मी एवढी मेहनत करतो आहे आणि मी म्हणजे नाही की यूट्यूब बंद करावं? तुमचे काय सजेशन आहे?
आणि I am so tired for it. यार, आपण एवढी मेहनत करतो. एक वर्ष झालं मी, I mean, एक वर्ष झालं मी काही ना काहीतरी असं बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला सांगतो मी, ओके. एक वर्ष झालं मी पहिल्यांदा, फर्स्ट ऑफ ऑल मला डान्स येतो, मला कॉमेडी येते, मला परत ॲक्टिंग येते, मी भाषणामध्ये खूप चांगला आहे. सो मला सगळ्या गोष्टी येतात. सो असं झालं की यार काय बनवू, म्हणजे मी कन्फ्यूज होतो. मी ही गोष्ट बनवू की मी मराठीतनं video बनवू की मी हिंदीमधून video बनवू की इंग्लिशमधून बनवू. सो प्रत्येक वेळेस मला असं वाटायचं की यार मी video कोणत्या लँग्वेजमधून बनवू, कारण मला तर तिन्ही लँग्वेज येतात. कसं असतं यार, काही काही लोक आपल्याच लँग्वेजमधून बनवतात. सो असं काय खूप कन्फ्यूज होतो. अँड तुम्ही एवढं मेहनत करता, तुम्ही एवढं डेली कंटिन्युअस कंटेंट ॲड करता आणि तुमच्या जर व्हिडिओला फक्त 2-3 व्ह्यूज येत असतील तर like it's a very bad for myself. And I don't know, because job पण सांभाळायचं आहे आपल्याला, प्लस आपल्याला यूट्यूब पण करायचं आहे, प्लस आपण इंस्टाग्रामवर पण video बनवतो. सो तिथंसुद्धा असं झालं की यार मी मराठीतनं video बनवू की हिंदीमधून की इंग्लिशमधून. सो तिथं पण माझं असं कन्फ्युजन झालं की between what I can do, right? Okay, तुम्हाला काय असं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी यूट्यूब चॅनल सोडायला पाहिजे. आपलं बरं जवळजवळ 100 सबस्क्रायबर्स व्हायला आलेत, जे की आपला एक पण ओळखीचं नाही, सगळे अननोन लोक आहेत. सो बऱ्यापैकी माझं झालेलं आहे. So I am just requesting you, okay, if you all watching this video, please like, share, subscribe for my reach better. And I will हा video सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अँड लवकरच भेटूयात आपण अपकमिंग ब्लॉग्समध्ये, okay. But if you are agree and जर तुमच्या काही कमेंट्स असतील त्यावर सांगा. So thank you so much guys for your love and
आणि आपला हा ब्लॉग ह्या पुस्तकापासून आपण एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.